आदेश बांदेकर साहेब, या विभागाचे आमदार मिणचेकर साहेब, आमदार उल्हासदादा पाटील, सर्वच मान्यवर, पत्रकार मित्र, समोर उपस्थित मतदार बंधू भगिनी, आम्ही स्वतः, मी असेल, उल्हासदादा असतील, सदाभाऊ असतील, या सगळ्यांनी गेली 15-16 वर्षे खासदारांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. हे काम करत असताना गेल्या 6 महिन्यामध्ये आम्ही बाहेर पडलो. पण हे बाहेर पडत असताना एक खंत आणि दुःख होत होतं की या माणसानं पद्धतशीर राजकारण करून एक एकट्याला बाहेर काढायचं प्लॅनिंग करत होता. आम्ही काम करत असताना एक गोष्ट नक्की जाणवली, ज्या ऊस दराचं आंदोलन करायचं म्हटला त्या बाबतीत यावर्षी खासदारांनी एवढंच केलं की FRPच्या आंदोलनाचं नाटक केलं आणि परवा एका कुरुंदवाडच्या सभेमध्ये एका साखर कारखानदारांनी ते स्पष्टपणे सांगितलं, FRP 2300 रुपयाच्यावर यावर्षी देऊ शकत नाही. ज्यावेळी कारखानदार म्हटले त्यावेळी खासदार साहेब म्हटले की काही पण करा, एक 8-10 दिवस थांबा, माझा 28 तारखेचं पुण्याचं आंदोलन होते आणि मग तुम्ही जमा करा. दूध दराच्या आंदोलनात पण तसंच केलं. वेळ अपुरा भावान पण 2 मिनिटामध्ये मी सांगतोय की आणि अशोक बसाक समिती शासनानं नेमली होती, गायच्या दुधाचा दर 27 रुपये द्या म्हणून सांगितला. आपल्या जिल्ह्यातल्या नव्ह महाराष्ट्रातल्या एकाही दूध संघाने 27 रुपये दर दिला नव्हता, सर्वांनी 25 रुपये दर दिला. याच्यामध्ये स्वाभिमानी डेअरीनं पण 25 रुपये दर होता. याने यांच्या CEOला फोन करून सांगितलं 2 रुपये कमी कर, कारण साहजिकच शेतकरी नेत्याची डेअरी आहे, दंगा होणार माहिती होतं. आणि मग दूध दर आंदोलन केलं. 5 दिवस दूध रस्त्यावर ओतला आम्ही आणि तिथनं टेऱ्या बडवत आलं जे की माझ्यामुळे मिळाला. मग 23 अधिक 5 28 व्हाय पाहिजे होता का नाही? कुणाला गायच्या दुधाचा दर 28 रुपये बदल्यात मिळाला असला तर सांगा. 25 रुपयाच्या वर दूध दर मिळाला नाही, परत परवा 2 रुपये कमी केले त्यांनी पहिल्यांदा. आणि अनुदान शेतकऱ्यांना मागत होते आणि प्रत्यक्षात मात्र सरकारकडे म्हणते की पुन्हा दूध संघांना अनुदान द्या. हा बाजारपार बिलंदर आहे. यांच्या टीममध्ये मी सुद्धा 15-16 वर्ष काम केलं. आणि जाता जाता एक तुम्हाला एवढीच गोष्ट सांगतो, उल्हासदादा असतील, आम्ही असेल, सदाभाऊ असेल, योगायोगानं बघा तिघं पण आम्ही कबड्डी खेळाडू होतो. आता एक कोपरा उल्हासदादा धरणारच, एक कोपरा मी धरणारच आणि सदाभाऊ शटरिंग याला मैदानाच्या बाहेर 23 तारखेला फेकायचं आहे. हे तुम्ही आम्ही सर्वांनी करायला लक्षात ठेवा. बोलण्यासारखं बरंच आहे, वेळ अपुरा आणि पावसानं आपल्यावर कृपा केली आहे. शुभ परत घ्यायचं, ठीक आहे. आणि हे शुभ लक्षण आहे. आपण शेतकरी माणसं आहे, कुणी हलू नका. पाऊस पडतोय म्हणजे शुभ लक्षणाची विजयाची नांदी आहे. आणि धैर्यशील मानेंच्या चिन्हासमोर आपण धनुष्यबाणा चिन्हासमोर बटन दाबायचं आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचा, एवढं सांगतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.